नमस्कार मंडळी, शिवसकाळ. आजच्या आपल्या दिवसाची सुरुवात देवाचं दर्शन घेऊन होत आहे. देवाचं दर्शन घेऊन आपण आता ऑफिसला निघणार आहोत. तर चला मग आता आपण तयारी करूयात. तोंडाला तेल, डोक्याला पावडर लावून, नाही नाही असं नाही, तोंडाला पावडर डोक्याला तेल लावून आपण हातावर तेल घेऊन डोक्याला बसत तयारीला सुरुवात केली. 4-5 बोटं केसामध्ये घुसरली आणि सरळ केली आणि भांग पडला. थोडीशी तो हातावर पावडर घेऊन बघूया तोंड गोरा होतं आहे का पाहूया असं म्हणत तोंडावर जी फासली आणि आरशात पाहून बघितलं, हा थोडासा गोरा झालो. पुन्हा आरशात पाहिलं, हा खरंच गोरा झालो असं म्हणलं आणि उड्या मारत ये करत चहा आणायला आलो. चहा आणायला म्हटलं चहा घेऊया आता. चहा घेऊन जरा मन तृप्त करूया. चहा घेऊन आलो, नाश्ताही करायला घेतला. चहाचे 2 घोट पियत निघालो. चला म्हटलं आता डबा वगैरे भरूया बॅगेत. डबाचं झाकण लावलं घट्ट, मस्त छान. तर बघितलं, चेक केलं काही पडतं आहे का डब्यातून भाजी वगैरे. चपातीचा डब्बा पण चेक केला आणि डब्यात भरायला घेतला. दोन्ही डबे नीट चेक करून घेतले, म्हटलं काही सांडतं आहे का वगैरे, आणि बॅगेत भरून घेतले. बॅग पाण्याची बॉटलसुद्धा घेतली. पाण्याच्या बॉटलचं झाकण घट्ट लावलं, बॅगेत भरून घेतलं आणि बॅगेची चैन लावून चला बोललो आता निघूया. सगळं झालेली आहे आपली तयारी. बॅग पाठीमागे अडकवली आणि निघालो ऑफिसला. मी पोचलो ऑफिसला. ऑफिसमध्ये येऊन ऑफिसमधली काही मंडळी आली होती. साईडला चप्पल वगैरे काढली आणि माझ्या डेस्ककडे निघालो. बॅग ओपन केली. बॅग ओपन केल्यानंतर बॅगमधले सगळे साहित्य काढायला लागलो. लॅपटॉप, पाण्याची बॉटल, चार्जर, माऊस असे एक एक साहित्य सगळे बाहेर काढत होतो. सगळे बाहेर काढताना गुंतागुंत झालेल्या वायऱ्या सगळ्या सोडवून मी माऊसला साईडला केला, चार्जरला साईडला केला, चार्जर चार्जरच्या जागी ठेवला, माऊस माऊसच्या जागी ठेवला आणि बॅगची चैन लावून तिला तिच्या जागेवर ठेवून दिलं आणि सगळा सेटअप करायला सुरुवात केली. म्हटलं चला सगळा सेटअप करून घेऊया आणि आपापल्या कामाला सुरुवात करूया. चेअरमध्ये मस्त छान बसून केसावर हात फिरवून मस्त वेळ सेट झालो आणि लॅपटॉप ऑन करायला सुरुवात केली. लॅपटॉप ऑन केल्यानंतर थोडा वेळ बसलो. लॅपटॉप ऑन होईपर्यंत वाट पाहत बसलो. म्हटलं लॅपटॉप ऑन केला, महाराजांचं दर्शन घेतलं आणि म्हटलं म्हणूया चला बघूया छान सकाळची सुंदर गाणी ऐकूया थोडा वेळ. यूट्यूब ओपन करायला घेतला, यूट्यूब ओपन केलं आणि छान गाणं सर्च करून एक छान गाणं भेटलं, ते ऐका.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे ज्याने मुक्ती.
गाणं ऐकून कामाला सुरुवात करून कसा तरी दिवस संपवला आणि निघालो घरच्या रस्त्याला. सगळ्यांना टाटा बाय बाय केलं आणि मी निघालो घरी. मी पोचलो घरी. घरी आल्यानंतर दरवाजा उघडून लाईट्स ऑन केल्या आणि पुढे येऊन पाठीवरचं ओझं उतरवलं. दिवसभर कंटाळून थकलेल्या मनाला पाण्यामध्ये भिजवून मन शांत केलं आणि डोक्यावरची केस वगैरे पुसून आरशात पाहून मस्त फ्रेश झालो आणि म्हटलं चला आता चहा घेऊया. चहा घेऊन मनाला अजून मन तृप्त करूया आणि निघालो चहा घ्यायला. चहाचे दोन घोट घेऊन आजच्या दिवसाला इथंच संपूया आणि सगळ्यांना रामराम करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.